New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिटणीसपदी विठ्ठल चोपडे, इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्षपदी सुहास जांभळे, तर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सेवादल विभागाच्या उपाध्यक्षपदी बाळासाहेब देशमुख यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. इचलकरंजी महापालिकेची आता पहिलीच निवडणूक होणार असून आपल्याच पक्षाचा महापौर व्हावा तसेच महापालिकेवर आपल्याच पक्षाचा झेंडा लागावा यासाठी राजकीय मंडळी कामाला लागली आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं निवडी जाहीर केल्या आहेत. यामध्ये विठ्ठल चोपडे यांची प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिटणीसपदी, सुहास जांभळे यांची इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्षपदी, तर बाळासाहेब देशमुख यांची प्रदेश सेवादल विभागाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीचं पत्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलं. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब आसुर्लेकर उपस्थित होते. चोपडे, जांभळे आणि देशमुख यांची पक्षाच्या कार्यकारिणीत वर्णी लागल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे.